नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. मित्रांनो, गेल्या तीन वर्षाखाली महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप झाला. भारतीय जनता पार्टीच्या जोरावर एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली, सोबतच पक्ष आणि चिन्ह ही आपल्याकडे ओढून घेण्यात यशस्वी झाले खरे. एकीकडे शिंदे म्हणाले की ठाकरेंसोबत कोणीही राहणार नाही, तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी आपल्याकडे जास्त आमदार आणि खासदार आहेत व भविष्यात ते आणखीन वाढतील असं दाखवून देत दिल्लीश्वरांना पटवून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांनी पटकावली. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांच्यासोबत झालेली शिंदे यांची बैठक एकनाथ शिंदे यांच्यासाठी ती फायदेशीर ठरल्याचंही यावेळी दिसून आलं. एकीकडे महाराष्ट्रात सरकार सुरळीतपणे चालू असतानाच महाविकास आघाडीचे सरकार हे कुठेतरी फडणवीसांच्या डोळ्यात टोचत होतं, म्हणून त्यांनी एकनाथ शिंदे यांना ऑफर देऊन ठाकरेंची शिवसेना फोडायला लावली आणि ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. अशातच शिंदे गटामध्ये बरेच आमदार, खासदार, नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले, कारण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले होते. त्यामुळे बरेचसे आमदार, खासदार, नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. मात्र आता परिस्थिती बदलली असून शिंदेंची उलटी गुंती सुरू झाली आहे. त्याला कारण म्हणजे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांच्यामध्ये आता रोज खडाजंगी पाहावयास मिळत आहे. तर त्यातच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये रोज खटके उडताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या खात्यावर देवेंद्र फडणवीस यांची चांगली नजर आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे जितक्या जोमाने पुढे जाताना दिसत आहेत तितक्याच ताकदीने फडणवीस त्यांना आता पुन्हा पाठीमागे ओढून घेताना दिसत आहेत. त्यातच झालेल्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा विषय असो, यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांचे आमदार टार्गेटवर असताना दिसून येत आहेत. नेमकं काय घडलं आहे सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री पदावर शिंदे विराजमान झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आंदोलन हे सुरू झालं होतं. त्यावेळी महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे होते. ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्यावेळी एकनाथ शिंदेऐवजी देवेंद्र फडणवीस हे टार्गेट झाले. त्याचवेळी त्यांनी शांत संयमी प्रकारे प्रकरण हाताळलं. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा जरांगे पाटील यांची नजर खास करून देवेंद्र फडणवीस यांच्यावरच होती. म्हणून यंदा आंदोलनावेळी जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट केलं. नेहमीच जरांगे पाटील फडणवीस यांना काहीतरी बोलून जायचे.
एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, ते वाशीला निघून गेले. त्यातच गणेशोत्सव सुरू असताना मनोज जरांगे पाटलांनी आझाद मैदान गाठलं आणि उपोषणाला सुरुवात केली. एकीकडे मराठा आंदोलकांचं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये बाचाबाची सुरू होती. मात्र जरांगे पाटलांना किंवा आंदोलकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कधीच उत्तर दिलं नाही. ते शांतपणे ऐकत होते आणि बघतही होते. तरी मनोज जरांगे पाटील हे फडणवीसांवर चिडूनच बोलत होते. मित्रांनो, यामध्ये एकच गोष्ट लक्षात येते की ती म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी कधीही एकनाथ शिंदेंना वाईट बोलले नाही किंवा त्यांच्यावर साधी टीकाही केली नाही. भारतीय जनता पार्टीच्या मागे लागलेले हे आंदोलन एकनाथ शिंदे येऊनच मिटवतील, एकनाथ शिंदे यावरच काहीतरी तोडगा काढतील असे शिंदे गटातील खासदार आमदारांना वाटत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पार्टी पक्ष आजही खंबीरपणे मराठ्याच्या बाजूने उभे आहे हे दाखवून दिलं. आंदोलनकर्ते काय बोलतात, जरांगे पाटील काय बोलतात याकडे फडणवीस यांनी दुर्लक्ष करून विखेंच्या मदतीने भारतीय जनता पार्टीच्या साथीने फडणवीसांनी या आंदोलनाचा मुद्दा कसा सोडवला हे तमाम महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर दाखवून दिलं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची आता भाजपाला गरज नाही. त्यांनीच एकनाथ शिंदेंना लांब करून आम्ही सक्षम आहोत असं दाखवत शिंदेंचा भाजपाने करेक्ट कार्यक्रम केला आणि त्याचं श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलं. आणि जे मराठा आंदोलनाचं श्रेय घेण्यासाठी एकनाथ शिंदे धडपडत होते तेही फडणवीसांनी घेतलं. एकंदरीतच पाहता मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्व काही अलबेल नसून आजही महायुतीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वारंवार खटके उडताना दिसून येत आहे. यावरून एकच समजून येतं की महाराष्ट्रामध्ये भाजप पक्ष असताना कोणालाही श्रेय घेण्याचा अधिकार नाही हे परत एकदा फडणवीसांनी सिद्ध करून दाखवलं. आणि फडणवीसांनी एकनाथ शिंदेंचा असा काही करेक्ट कार्यक्रम केला की एकनाथ शिंदे यांची आता बोलतीच बंद झाली आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.